नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या एकशे छप्पन्न भागांच्या मालिकेतील आजचा आपला अडतीसावा भाग. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत सांगीतिक मराठी आडनावे. आता ही सांगीतिक मराठी आडनावे काय आहेत? तर सांगीतिक मराठी आडनावे म्हणजे की जी आडनावं संगीताच्या कुठल्या नाही कुठल्या प्रकाराशी संबंधित आहेत, गायनाच्या प्रकाराशी संबंधित आहेत, गायकांच्या प्रकाराशी संबंधित आहेत, गीतकारांच्या प्रकाराशी संबंधित आहेत किंवा वेगवेगळ्या ज्या सांगीतिक शैली असतात त्यांच्याशी संबंधित आहेत. आता विषय असा येतो की ही आडनावं आपण जाणून घ्यायचं कारण काय आहे? ही आडनावं आपण जाणून नाही घेतली तरी काय फरक पडेल किंवा ही सांगीतिक आडनावं अशी असणार कितीशी आहेत? तर हा मुद्दा बरोबर आहे की सांगीतिक आडनावं आहेत ही तुलनेनं इतर आडनाव प्रकारांपेक्षा फार कमी आहेत, परंतु काही आडनावं ज्यांचा आपल्याला मागमूस लागत नाही किंवा माग लागत नाही किंवा त्याचा अर्थ समजत नाही, अशी काही आडनावं ही या संगीत प्रकारांशी संबंधित आहेत किंवा आपण त्यांचं एखादी आडनावाची व्युत्पत्ती सांगताना या संगीत प्रकारांचा आपण त्याला अर्थ देऊ शकतो. कदाचित आपल्या कोणाचे पूर्वज जे असतील ते पूर्वज मागील काळामध्ये कोणत्या गायनाशी किंवा आपण म्हणू शकतो की एखाद्या संगीत शैलीशी संबंधित असू शकतात, आपल्याला माहीत नसतं. अगदी काही फार मोठा गायक व्हायचं कारण नाही, पण गावामध्ये पण एखादा माणूस जर काही गाणं गात असेल छोटं मोठं, तर त्याच्यावरून पण त्याचं आडनाव पडू शकतं, त्याच्या शैलीवरून पण ते आडनाव पडू शकतं आणि पुढच्या काही पिढ्यांनंतर त्या माणसाची ओळख धूसर होऊन जाते. तो माणूस गायक होता आपल्या पूर्वज जो कोणी चार पिढ्यांपूर्वी, ते आपल्याला आठवत पण नाही किंवा कुठेतरी कागदपत्रामध्ये नाव सापडतं पण ती व्यक्ती गात होती किंवा कुठल्या संगीत शैलीशी संबंधित होती हे आपल्याला माहीत पण नसतं. पण आपलं आडनाव काही ना काहीतरी संगीत शैलीशी संबंधित असतं. म्हणजे काही लोक गावामध्ये कीर्तन करत असत, काही लोक कवाली गात असत, हे गावच्या पातळीवर होणाऱ्या गोष्टी आहेत. किंवा आपण म्हणू शकतो की एखादा माणूस घरामध्ये काहीतरी एखादी वारीची परंपरा आहे तर पुराण सांगतोय, गाऊन ते अभंग गातोय, तर अभंग हे आडनाव ते अभंग गाणाऱ्या एखाद्या व्यक्तीवरून पण पडू शकतं, भले तो त्याच्या घरामध्ये तो अभंग गातो. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की मराठीमधली जी पुष्कळ आडनावं आहेत ही पुष्कळ आडनावं या येनकेन प्रकारे या ना त्या मार्गाने कुठे नाही कुठेतरी संगीत शैलीशी संबंधित आहेत किंवा त्याच्यावरून पडलेली आहेत. तर ही आडनावं नेमकी कोणती आहेत आणि कशी आहेत, ती काही मोजकी आडनावं, सगळी आडनावं आपण पाहणार नाही, पण ज्यातल्या त्यात जी प्रसिद्ध आडनावं आहेत ज्याच्यामुळे आपल्याला अंदाज येईल की उद्या जर मला एखाद्या आडनावाचा शोध घ्यायचा असेल तर ते आडनाव संगीत शैलीतलं पण असू शकतं किंवा माझे कुटुंब कोणी त्याच्याशी निगडीत असू शकतात, याचा आपल्याला थोडासा अंदाज यावा म्हणून आपण काही महत्त्वाची आडनावं पाहणार आहोत.
चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात Kimantu live YouTube channel. तर पहिला जो आडनाव प्रकार आहे तो म्हणजे गायक प्रकार आडनाव. म्हणजे कोणत्या प्रकारचं गायन तो गायक करतो आहे त्याच्यावर हे आडनाव प्रकार अवलंबून आहे. उदाहरणार्थ कवाले, हे कवाल किंवा ख्याल गाणारी जी व्यक्ती असते तिचं आडनाव कवाले पडलेलं आपल्याला आढळून येतं. कीर्तने, कीर्तन हे आडनाव आहे हे कीर्तन या प्रकारावरून पडलेलं आहे. कीर्तन हे जे आहे हे भजन प्रस्तुत करण्याचा एक आपण म्हणू शकतो की मराठी प्रकार आहे, त्याला कीर्तन म्हणतो आपण. त्याच्यावरून कीर्तन हे आडनाव काही लोकांचं पडलेलं आहे. गंधर्व, गंधर्व जे असतात हे स्वर्गातील किंवा देवालयातील गायक आहेत असं सांगितलं जातं, त्याच्यावरून गंधर्व आडनाव पडलेलं आहे. गंधारे, गंधारे आडनाव पुष्कळ लोकांना असं वाटतं की गंधाशी संबंधित आहे किंवा वासाशी संबंधित आहे, घ्राणेंद्रियाशी संबंधित आहे. असू पण शकतं बऱ्याच लोकांच्या बाबतीत. एखाद्याची वास घेण्याची शक आपण म्हणतो की वास घेण्याची एखाद्याची शक्ती जर तीव्र असेल तर तिला गंधारे आडनाव पडू शकतं. परंतु गंधारे आडनाव गायकीचा जो तिसरा स्वर असतो त्याला राग गंधार म्हणतात, त्या राग गंधारावरून पडण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे जे जर एखाद्या गंधारे आडनावाच्या व्यक्तीचा तुम्ही अभ्यास करत असाल किंवा गंधारे आडनावाची व्यक्ती स्वतःचा आडनाव शोधत असेल तर तिने या गोष्टीचा पण विचार केला पाहिजे. त्यानंतर पुढचं आडनाव आहे गवई. गवई म्हणजे गायक किंवा गाणे गाणारी व्यक्ती, तिला आपण म्हणतो गवई. पुष्कळ लोकांचं आडनाव आपल्याला गवई आढळून येतं. काही लोक त्याचा गवळीशी पण संबंध जोडतात, दूध देणाऱ्या, पण त्या गवळीशी संबंध नाहीये, गाणाऱ्या व्यक्तीशी या आडनावाचा संबंध. सहावं आडनाव आहे गायक. गायक म्हणजे गाणे गाणारी व्यक्ती. कोणत्याही प्रकारचं गाणं गाणारी व्यक्ती असेल तर तिला गायक म्हटलं जायचं. काही मित्रांचं मराठीमध्ये गायक हे पण आडनाव आहे, त्याचा गायी हाकण्याशी काही संबंध नाहीये. गायी हाकणारे वेगळे आहेत, गुराखी, गायराने वगैरे आडनाव आहे, ते गायक आडनाव गायनाशी संबंधित आहे. सातवं आडनाव आहे शाहीर. मराठीमध्ये पोवाडा हा एक काव्यप्रकार आहे ज्याच्यामध्ये इतिहास सांगितला जातो, ऐतिहासिक काव्यप्रकार म्हणतो आपण त्याला. तर पोवाडा गाणाऱ्या व्यक्तीला शाहीर म्हणतात आणि हे मानाचं आडनाव समजलं जातं. शाहीर म्हणजे मान मानाची व्यक्ती समजली जाते, त्यामुळे काही मित्रांचं आडनाव आपल्या शाहीर पण आहे. आठवं आडनाव आहे वगैरे. वगैरे म्हणजे तमाशामध्ये जो वग सादर केला जातो किंवा कथा सादर केली जाते ज्याला मुख मुख्य नाट्य म्हणतात. तमाशातलं मुख्य नाट्य म्हणजे वग. तो वग जो सूत्रधार सादर करतो त्याला वगारे असं म्हणलं जायचं प्राचीन काळामध्ये. त्याच्यावरून वगैरे हे आडनाव पडलेलं आपल्याला काही मित्रांचं आढळून येतं. कित्येक मित्र आहेत त्यांना वगैरे आडनाव कळतच नाही माझं आलं कुठून म्हणून. खाली सोलापूर साईडला, इंदापूर साईडला हे आडनाव थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये आढळतं पश्चिम महाराष्ट्रापेक्षा, त्याला पंढरपूर साईडला पण आढळतं. तर वगैरे हे आडनाव तमाशाच्या मुख्य नाटक मुख्य नाट्याचा सूत्रधार जो असतो वग, त्याच्यावरून पडलेला आहे. किंवा तमाशा जरी बाजूला ठेवला, कुठेही जेव्हा एखादं मुख्य नाट्य सादर केलं जातं तेव्हा त्याला मराठी भाषेमध्ये वगच म्हणतात. तर छोट्या मोठ्या व्यासपीठावर तमाशा ज्याला आपण म्हणत नाही, पण छोटी मोठी कला सादर करणाऱ्या नाट्याच्या सूत्रधाराला पण वगैरे म्हणलं जाऊ शकतं.
पुढचा जो आडनाव प्रकार आहे तो पुढचा आडनाव म्हणजे गीत प्रकार. आत्ता जे आपण बघितले ते गायकांचे प्रकार बघितले, तर गीत प्रकारावरून पडणारी जे आडनाव आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. महत्त्वाचे आडनाव, सगळे आडनाव घेतले तर मोठा व्हिडिओ होईल आणि त्याची गरज पण नाही. तर पहिला जो गीत प्रकार आहे त्याला आपण म्हणतो कलगीतुरा. आपल्या लावणीमध्ये कलगीतुरा नावाचा एक प्रकार असतो, त्याच्यावरून कलगे आणि तुरे ही दोन आडनावं पडलेली असू शकतात. कवाली हा फारसी प्रकार आहे, कलगीतुरा हा पण फारसी प्रकार आहे, हा फारसी शब्द आहे, मराठी शब्द नाही आहे. आपण समजतो की कलगीतुरा अस्सल मराठी लावणी शब्द झाला नाही आहे. कवाली हा पण फारसी शब्द आहे, त्याच्यावरून कवाले हे आडनाव पडलेलं आहे. त्यानंतर फारसीमध्ये एक प्रकारचं जे गीत असतं त्याला ख्याल असं म्हटलं जातं, किंवा आपल्याकडे रागदारीमध्ये पण ख्याल हा शब्द वापरला जातो मराठीमध्ये, मूळचा फारसी शब्द आहे. त्या ख्याल या शब्दावरून खयाले हे आडनाव पडलेलं आपल्याला काही मित्रांचं दिसून येतं. ख्याल तमाशा हा एक फारसी शब्द आहे. ख्याल तमाशाला आपण मराठीमध्ये सर्वसाधारणपणे गाणे नाचणे म्हणू शकतो, नाच गाणं म्हणू शकतो. त्याच्यावरून खयाले आणि तमाशे अशी दोन आडनावं मराठीमध्ये आलेली आहेत. गझल हा पण फारसी शब्द आहे, त्याच्यावरून गझले आडनाव आलेलं आहे. दौलत जादा हा एक फारसी शब्द आहे. पूर्वीच्या काळी, आता दौलत जादा गीत प्रकारामध्ये घ्यायचं कारण हे आहे की पूर्वीच्या काळी मोठमोठे गायक असत किंवा लावणी करणाऱ्या लावणी कलावंत असत, तर त्यांच्यावर जे पैसे उधळले जात त्याला दौलत जादा करणे म्हणत असत आणि ती उधळणाऱ्या लोकांना दौलत जादे म्हणत असत. तर दौलत जादे हे पण काही लोकांचं आडनाव मराठीमध्ये आपल्याला आढळतं. तो फारसी शब्द दौलत जादा आहे. अजून एक फारसी शब्द आहे ज्याला म्हणतात चीज, त्याच्यावरून मराठीमध्ये चिचकर किंवा चीजे असं काही लोकांचं आडनाव पडलेलं आढळून येतं. चीज हे फारसीमध्ये एक आपण म्हणतो की गायनामध्ये एखादा प्रकार आपण सादर करतो, मुखडा सादर करतो किंवा विशेष गोष्ट सादर करतो गायनामध्ये, त्याला आपण म्हणतो की मी चीज सादर केलेली आहे, त्याच्यावरून चीज हे आडनाव आलेलं आहे. पुढचा आठवा फारसी शब्द आहे जलसा. तर जलसा या फारसी शब्दावरून जलसे हे आडनाव मराठीमध्ये पडलेलं आहे. जलसा म्हणजे नाच गाणं फारसीमध्ये. त्यानंतर तमाशा हा पण फारसी शब्द आहे, तमाशावरूनच तमाशे हे आडनाव मराठीमध्ये आलेलं आहे. अजून जे दहावं आडनाव आहे ते म्हणजे डफ गाणे किंवा डफ असे आडनाव मराठीमध्ये आपल्याला आढळून येतात. काही लोकांचं आडनाव डफ आहे नागपूर साईडला किंवा डफ गाणे आडनाव आहे. तर आपण बघतो की पूर्वीच्या काळामध्ये जे मेन शाहीर असे किंवा मुख्य गायक असे तो काय करत असे, हातामध्ये एक डफ घेत असे किंवा डफली घेत असे आणि ती डफली वाजवत वाजवत गात असे. ती डफली वाजवणारा जो व्यक्ती आहे त्याचा आडनाव पूर्वी डफ गाणे हे आपल्याला आढळून येतं की डफ वाजवत गाणारा व्यक्ती किंवा डफ हे पण आडनाव नागपूर साईडला मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतं. अकरावं आडनाव आहे रंगबाज. ते रंगबाज हे आडनाव आहे फारसी शब्द रंगबाजी याच्यावरून आलेला आहे. आपण मराठीमध्ये रंगबाजीचा अर्थ वेगळा घेतो, अय्याशी किंवा इश्क मस्करी करणाऱ्यासारखा असा किंवा खुश मस्करा माणूस की जो दिलफेक आहे त्याला आपण रंगबाज म्हणतो, पण फारसीमध्ये त्याचा अर्थ वेगळा होतो. रंगबाजीचा अर्थ की जो नाचणारा गाणारा खुशाल माणूस आहे त्याला रंगबाजी म्हणतात, तर त्याच्यावरून रंगबाजी आडनाव आलेलं. दुसरा फारसी शब्द आहे तराणा. आज आपण म्हणतो की कोणता तराणा गायला किंवा कोणतं गाणं गायलं, कोणता सूर लावला, त्या फारसी शब्द तराणावरून मराठीमध्ये तराणे हे आडनाव आलेलं आहे. तेरावं आडनाव आहे बैते. तर बैत हा शब्द आपण शेतीशी संबंधित वापरतो बऱ्याच अर्थाने मरा महाराष्ट्रामध्ये, परंतु मूळचा हा फारसी शब्द आहे आणि फारसी शब्द बैतचा अर्थ होतो दोन सामयिक ओळी किंवा दोन समान ओळी, दोन एकमेकांशी समांतर ओळी, दोन एकमेकांशी मिळत्या जुळत्या ओळी, तुम्ही काही अर्थ घेऊ शकता, त्याला बैत म्हणतात. तर संगीतामधल्या या ज्या दोन ओळी असतात ज्या एकमेकांना समयक असतात त्याला बैत म्हणतात. त्याच्यावरून बैते आडनाव आपल्या मराठीमध्ये आपल्याला आढळून येतं. पुढचं चौ चौदावं आडनाव आहे मरसे. मरसे हे चौदावं आडनाव फारसी शब्द मर्शापासून आलेला आहे. हे मूळचा अरबी शब्द मर्सिया तो फारसीमध्ये जाऊन उपशब्द मर्शा असा झाला आणि त्याचा अर्थ शोकगीत असा होतो की शोकगीत गाणं, त्याच्यावरून मराठीमध्ये मरसे हे आडनाव आलेलं आहे. पंधरावं आडनाव आहे मुजरे. मुजरे हे आडनाव फारसी शब्द मुजरा याच्यापासून आलेलं आहे. मुजरा आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे, जास्त काही सांगायची गरज नाही. सोळावं आडनाव आहे मुकाबले. हे मुकाबले आडनाव फारसी शब्द मुकाबलावरून आलेलं आहे. आपण बघतो की लावणीमध्ये दोन लावणी कलावंतांचा मुकाबला होतो, एकमेकांशी सवाल जवाब केले जातात, तर त्या मुकाबलावरून हे मुकाबले आडनाव आलेलं आहे. सतरावं आडनाव आहे मैफिले. हे फारसी शब्द मैफिलपासून तयार झाले आहे, ज्याला आपण गाण्या बजावण्याची मैफिल म्हणतो, नाच गाण्याची मैफिल म्हणतो, पूर्वीच्या काळी होत असत, किंवा ज्याला आपण बै बैठकीची लावणी म्हणतो, जी घरी एखाद्या कोणाच्या किंवा एखाद्या ठिकाणी केली जाते. ठरलेल्या ठिकाणी कलावंत असतात, त्यांचा बारला बारी लावलेली असते, ते तिथे जाऊन केली जाते किंवा घरी केली जाते, त्याला मैफिल म्हणलं जायचं पूर्वी पूर्वीच्या काळी. त्यात त्याच्यावरून मैफिल हा शब्द आलेला. अठरावा आडनाव आहे शाहीर. मगाशी म्हणलं तसं फारसी शब्द शाहीरवरून ते आलेलं आहे म्हणून परत एकदा सांगतो, हे आता इथे सांगितलेलं आहे. एकोणीसावं जे आडनाव आहे ते दोन आडनाव आहेत, संगीते आणि बारे. तर संगीते आणि बारे हे आडनाव फारसी शब्द संगीत बारीवरून आलेलं आहे. आपले कोणी मित्र तमाशाप्रेमी असतील तर त्यांना संगीत बारी शब्द माहीत असेल, त्यांना असं वाटतं की संगीत बारी शब्द किती मराठी शब्द आहे, अस्सल मराठी शब्द आहे, तर हा फारसी शब्द आहे, त्याच्यावरून संगीते आणि बारे हे आडनाव आलेलं आहे. विसावं आडनाव आहे ते म्हणजे छकडे. आपल्याला असं वाटतं की छकडे हे आडनाव आहे तो पूर्वीच्या काळी जो टांगा चालायचा त्याला छकडा म्हणायचा, तो छकडा चालवणारा व्यक्ती तो छकडे. तर तसं होऊही शकतं, एखाद्याच्या व्यवसायावरून छकडे आडनाव पडलेलं असू शकतं, परंतु छकडे हा आडनाव आहे ते मूळ फारसी शब्द छक्कड याच्यापासून पडलेला आहे. म्हणजे कोणी जर समजा छ त्याच्याशी संबंधित असेल तर त्याचं आडनाव छकडे असू शकतं, त्याचं मूळ फारसी असू शकतं, कदाचित गाडा चालवण्याशी त्याचा काही संबंध नसू शकतो.
एकविसावे आडनाव आहे सवाले आणि जवाबे, अशी दोन आडनाव आहेत. ही फारसी शब्द सवाल जवाब याच्यावरून आलेला असेल आलेला आहे. तर या ही जर सगळी आडनावं बघितली तर आपल्या लक्षात येतं की तमाशाशी संबंधित किंवा आपल्या लोकगीतांशी संबंधित जे आडनाव आहेत, सवाल जवाब, संगीतबारी, शाहीर, मैफिल, त्यानंतर मुजरा, त्यानंतर तमाशा, डबगाणे, जलसा, ही सगळी आडनावं आपल्याला मूळ फारसी शब्दावरून आलेली आहेत. ही आडनावं मराठी नाही आहेत, ही फारसी शब्द आहेत. पण हे फारसी संगीताशी किंवा आपण म्हणू शकतो की कुठल्या ना कुठल्या गीत प्रकाराशी जोडले गेलेले शब्द आहेत. तर जेव्हा आपण आडनावांचा शोध घेत असू तर ते आडनाव चुकून जर आपल्याला कुठल्या गीत प्रकाराशी मिळतं जुळतं वाटलं तर आपण त्याचा फारसी मुळाचा शोध घेतला पाहिजे. कदाचित ते फारसी आडनाव पण असण्याची शक्यता ऐंशी टक्के आहे, म्हणजे ऐंशी टक्के जवळपास तो फारसी शब्द असण्याची शक्यता आहे. पुढचा जो आडनावाचा प्रकार आहे तो म्हणजे संगीत शैली आडनाव. संगीत शैली म्हणजे आपण बघतो की वेगवेगळ्या घराण्यांच्या वेगवेगळ्या शैली असतात गाण्याच्या, संगीतामध्ये वेगवेगळी घराणे असतात, त्यांची वेगवेगळ्या शैलीमध्ये गाण्यामध्ये महारत असते किंवा आपण म्हणतो की त्यांचं महत्त्व असतं त्या गा शैलीमध्ये गाण्यामध्ये, किंवा ती शैली त्या घराण्याने निर्माण केलेली असते. अशा वेगळ्या वेगळ्या शैली आहेत. त्या संगीत शैलींवरून पण काही आडनावं पडलेली आहेत. ती एक चार पाच आडनावं आपण पाहूयात. पहिलं आडनाव आहे ध्रुवपदे किंवा ध्रुवे. हे जे आडनाव आहे हे ध्रुवपद या संगीत शैलीवरून आलेलं आहे. ठोंबरे हे आडनाव आहे हे ठुमरी या संगीत शैलीपासून पण आल-, येऊ शकतं, वेगळ्या अर्थाने पण येऊ शकतं. पण आपला आत्ताचा विषय सांगीतिक आडनाव प्रकार आहे म्हणून आपण बोलतो की ठुमरी या संगीत प्रकारापासून पण हे आडनाव आलेलं असू शकतं. त्यानंतर दादरे हे आडनाव आहे. आपल्याकडे मराठीमध्ये जिन्याला दादर असं म्हणतात. तर दादरे हे आडनाव कदाचित ते जिना बसवणाऱ्या एखाद्या कारागिरावरून पण येऊ शकतं किंवा दादरा या संगीत शैलीवरून पण येऊ शकतं. एखादा घराणा जर दादरा संगीत शैलीशी संबंधित असेल पिढ्यानपिढ्या, किंवा त्यांचा कोणी शिष्य असेल, कोणी नाव घेतलं असेल, बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. दादरे आडनाव त्याच्यामुळे येऊ शकतं. चौथं जे आडनाव आहे ते चौथं आडनाव म्हणजे कजरे. कजरे हे आडनाव आहे हे कजरी या संगीत शैलापासून निर्माण झालेलं आहे. पाचव्या नंबरला दोन तीन आडनाव आहेत, ती म्हणजे चैते, चैती किंवा वैती. ही जी आडनाव आहेत, वैती मुख्यतः आगरी समाजामध्ये आपल्याला आढळून येतं. तर तो आगरी शब्द असू शकतो, असेलही, त्याचा काही अर्थ असेल त्याच्यामध्ये वेगळा, आपण तो त्या आगरी समाजाचा जेव्हा इतिहास पाहू त्यावेळेला बघू. परंतु चैतीचा अपभ्रंश होऊन पण काही लोकांचं वैती आडनाव झालेलं असू शकतं, जे आगरी समाजाशी संबंधित नाहीत पण आडनाव वैती आहे, तर त्यांचं कदाचित कुठल्या तरी संगीताशी संबंध असू शकतो, असा अपभ्रंश होऊन पण आडनाव होतात. म्हणून चार ते पाच आडनाव इथे सांगितले. आता हे काय झालं की हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे होतं की पुष्कळ मित्रांना त्यांचे आडनाव सापडत नाहीत किंवा त्याचे अर्थ सापडत नाहीत. आडनावाचा अर्थ सापडला तर त्या माणसाचा तो व्यवसायच नसतो, वेगळाच काहीतरी पूर्वजांचा माझा व्यवसाय असतो आणि वेगळंच काहीतरी आडनाव दुसऱ्या व्यवसायाचं मला लागलेलं असतं.
संगीत शैलीकडे किंवा संगीताच्या भागाकडे आपलं फारसं लक्ष जात नाही, कारण मराठी माणूस शा-, शास्त्रीय संगीतामध्ये जास्त रुची घेत नाही किंवा तेवढी खोलवर रुची घेत नाही. घेतली तरी शास्त्रीय संगीत ऐकण्याकडेच आपला कल असतो, त्याची माहिती करून घेण्याकडे नसतो. म्हणून शास्त्रीय संगीतामधले किंवा संगीतामधले शब्द आपल्या कानावर पडतात कधी कधी, काही कधी नाही पण पडत. बहुतेक शब्द जे पडतात त्याचा अर्थ आपल्याला उमजत नाही, जे नाही पडत त्यांचा विषयच नसतो. त्यामुळे आपण जेव्हा आडनाव शोधायला जातो त्यावेळेला हा भाग मागे राहून जातो. त्यामुळे जर तुम्ही तुमचं स्वतःचं आडनाव शोधत असाल किंवा अजून कोणाचं आडनाव शोधत असाल तेव्हा आडनावांचा हा सांगीतिक पैलू पण लक्षात ठेवावा अशी माझी विनंती आहे. कदाचित काही मित्रांची आडनाव आपली या सांगीतिक आडनावांशी किंवा सांगीतिक प्रकारामध्ये मोडली जाऊ शकतात, जोडलेली असू शकतात, म्हणून हा व्हिडिओ बनवला. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नोट व्हिडिओच्या खाली व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रांसाठी, कारण आपण जे हे काही प्रतिक्रिया देत असता या प्रतिक्रियाच या व्हिडिओ बनवण्यामागची मोठी प्रेरणा असतात. पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी आपले कमेंट्स येतात, आपल्या प्रतिक्रिया येतात, त्यामुळे उत्साह वाढतो. त्याचबरोबर आपण प्रथमच या व्हिडिओच्या निमित्ताने किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला, अ, अजून माहितीपूर्ण व्हिडिओ जे आपल्या चॅनलवर येत असतात ते व्हिडिओंचा आपल्याला अपडेट येत राहील. त्याचबरोबर हे जे व्हिडिओ असतात हे व्हिडिओ अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला बराच अभ्यास करावा लागतो, स्टडी करावा लागतो, विश्लेषण करावं लागतं, गोष्टींच्या गोष्टी शोधाव्या लागतात, वेळ लागतो. त्यामुळे हे असे मेहनतीचे व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमी स्पॉन्सरशिपची गरज असते. जर आपल्यापैकी कोणाला गुगल पेच्या माध्यमातून, फोनपेच्या माध्यमातून किंवा आपण म्हणू शकतो की चॅनलची मेंबरशिप घेऊन किंवा स्टिकर्सच्या माध्यमातून आपल्याला काही मदत करता येत असेल तर आपण जरूर मदत करा. त्याच्यामुळे आपल्याला अजून चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी मदत होईल. आपल्या इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि, अ, जे आपण विश्लेषण करतो, मूल्याधारित विश्लेषण, ते ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.